महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब संयुक्त पूर्वपरीक्षा दोन हजार बावीस म्हणजेच दोन हजार बावीस साली झालेला आपला Combine Group बीचा पेपर आणि या पेपरमध्ये झालेले पॉलिटी म्हणजेच राज्यघटना या विषयाचे जेही काही पी वाय क्यू आहेत त्याचा आपण एक इथं आढावा घेणार आहोत. तर पॉलिटीच्या प्रश्नाची सुरुवात ही प्रश्न क्रमांक सोळापासून होते आणि प्रश्न क्रमांक सोळा काय सांगतो आपल्याला, राज्यपाल पदाच्या कालावधीबाबत खालीलपैकी कोणती कथने बरोबर आहेत. म्हणजे जो काही पदाचा कालावधी आहे राज्यपालांच्या त्याच्या रिलेटेड आपल्याला इथं चार विधानं दिलेली आहेत. विधान ए काय सांगतं, राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहतात. बरोबर आहे. रा राज्यपालांचं नेमणूक पण राष्ट्रपतीमार्फतच होते आणि ते त्यांची मर्जी असेपर्यंतच आपल्या पदावर असतात. त्यानंतर राज्यपाल स्वखुशीने आपल्या पदाचा राजीनामा देऊ शकतात. हो, हे पण बरोबर आहे. कुणाला देऊ शकतात तर राष्ट्रपतींना. त्यानंतर तिसरं जे विधान आहे ते हे राज्यपालांची नियुक्ती सर्वसाधारणपणे पाच वर्षासाठी असते. आता इथं काय लिहिले, सर्वसाधारणपणे, म्हणजे असे काय इथं स्पेसिफिक बंधन वगैरे असं काय दिलं का, जनरलाइज स्टेटमेंट आहे. त्याच्यामुळे हे पण विधान जे आहे ते बरोबर आहे, जे की सर्वसाधारणपणे पाच वर्षासाठीच केलेले असते. आणि विधान डी काय सांगतं, दुसरी व्यक्ती पद स्वीकारेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहतात. म्हणजे त्यांचा काय असा कुठला टेन्युअर संपला, आता एक्सपायर झाला की बाबा ह्या या तारखेपर्यंत, असं काय असतं का राज्यपालांच्या बाबतीत, तर असं काही नसतं. त्याच्यामुळं डी हे विधान आहे ते सुद्धा बरोबर आहे. आणि अशा प्रकारे ए बी सी डी ही चारही विधान बरोबर असल्यामुळे ह्याचा पर्याय जो आहे योग्य पर्याय तो आहे पर्याय क्रमांक चार, सर्व विधाने बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक सतरा, राज्य लोकसेवा आयोगाबाबत कोणता किंवा कोणतीही विधाने बरोबर नाहीत असं विचारलेले, म्हणजे चुकीचे विधानं विचारलेले आहेत. आता यामध्ये पहिलं विधान काय आहे, भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे पंधरा ते तीनशे तेवीसमध्ये तरतूद आहे. तर बरोबर आहे, राज्य लोकसेवा आयोगाची पण त्याच कलमात तरतूद आहे ज्या कलमामध्ये केंद्रीय म्हणजेच यू पी एस सी लोकसेवा आयोगाची तरतूद आहे तसं. त्यानंतर दुसरं विधान काय सांगतं, हे आयोग राज्य शासन तसेच केंद्र शासनासाठी कार्य करते. तर केंद्र शासनासाठी कार्य करते का आपली एम पी एस सी? नाही, ते राज्यासाठीच कार्य करते. आणि केंद्रासाठी कोण कार्य करतं तर यू पी एस सी कार्य करते. त्याच्यामुळं बी हे विधान आहे ते चुकीचं आहे. त्यानंतर तिसरं विधान काय सांगतं, या आयोगाने निवड केलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या नेमणुका केंद्र शासन करत असते. तर आता केंद्राच्या ठीक आहे यू पी एस सीच्या, पण इथं काय विचारलेलं आहे राज्य लोकसेवा आयोगाच्या, म्हणजे एम पी एस सी जे आपल्या हे घेतं परीक्षा, त्याच्यातून निवड होणाऱ्या अधिकाऱ्यांची यू पी एस सी करतं का किंवा केंद्र शासन नियुक्ती करतं का, तर नाही, तर ते राज्यपाल आणि राज्य शासन करतं आपलं. ठीक आहे, त्याच्यामुळे हे जे विधान आहे ते चुकीचं आहे. त्यानंतर शेवटचं जे विधान आहे डी, ते आहे आयोगाच्या अध्यक्ष आणि सदस्यांच्या नेमणुका राज्य शासनाकडून केल्या जातात. हे विधान चुकीचं आहे. तर आयोगाच्या अध्यक्ष आणि सदस्यांच्या नेमणुका राज्य शासनाकडून नाही तर राज्यपालाकडून केल्या जातात. त्याच्यामुळं विधान डी जे आहे ते पण चुकीचं आहे. आणि एवढ्या ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला विधान ए जे आहे तेच बरोबर आढळतं आणि विधान बी सी डी हे तिन्ही विधान चुकीचे आहेत. पण तिन्ही विधानं चुकीचे असणारे एकही पर्याय आपल्याला इथे आढ आढळत नाही. त्याच्यामुळे जो प्रश्न क्रमांक सतरा आहे त्याचं आयोगाने उत्तर जे आहे ते रद्द केलेलं आहे. म्हणजे प्रश्न हा सतरावा प्रश्न रद्द झालेला आहे. ठीक आहे.
पुढे जाऊया प्रश्न क्रमांक अठरा. भारतात संसद आणि राज्य विधानमंडळाच्या निवडणुका टिंबटिंबद्वारे आयोजित केल्या जातात. जे की संसद म्हणजे लोकसभा असेल आणि राज्य विधानमंडळ म्हणजेच विधानसभा, ह्याच्या निवडणुका कोण आयोजित करतं तर भारताचा निर्वाचन आयोग म्हणजेच इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. ठीक आहे. आता राष्ट्रपती आणि राज्यपाल हे निवडणुका आयोजित करतात का तर नाही, त्यांचा ह्यामध्ये काही रोल नसतो. निवडणुका कोण घेतं तर निर्वाचन आयोग किंवा निवडणूक आयोग. पण भारताचा निर्वाचन आयोग आहे तो विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका घेतो. राज्याचा जो निवडणूक आयोग आहे तो ह्या निवडणुका घेत नाही, तर तो कशाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजेच ग्रामपंचायत असेल किंवा मग महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या ज्या निवडणुका आहेत ते राज्य निवडणूक आयोगाकडून घेतल्या जातात. त्याच्यामुळे ह्याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढे प्रश्न क्रमांक एकोणीस, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात मुख्यमंत्री आणि त्यांची कर्तव्ये स्पष्ट केलेली आहेत? तर मुख्यमंत्र्याच्या रिलेटेड आपण प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये पाहिले होते की त्यांच्या रिलेटेड कुठली कलम आहेत. तर आपल्याला इथे मुख्यमंत्र्यांच्या रिलेटेड जेही काही कलम आहेत की किंवा त्यांचे कर्तव्याच्या रिलेटेड नेमणुकीपासून ते कर्तव्यापर्यंत जेही काही त्यांच्याशी रिलेटेड कलम आहेत ते आपल्याला इथं डे डिटेलमध्ये माहिती असणं अपेक्षित आहे. त्याच्यामुळे आता ह्याचं जे आन्सर आहे ते आहे कलम वन सिक्स्टी सेवन म्हणजेच कलम एकशे सदुसष्ट हे जे आहे ते मुख्यमंत्र्यांच्या कर्तव्याशी रिलेटेड आहे. ठीक आहे. त्याच्यामुळे इथं आपण जेही काही इतर कलम आहेत मुख्यमंत्र्यांच्या रिलेटेड पण याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहणं अपेक्षित आहे. त्यानंतर पुढे आहे प्रश्न क्रमांक वीस, खालीलपैकी कोणती समिती पंचायत स राज्यासंबंधी नाही, म्हणजे तर नाही असं विचारलेलं आहे. आता याचा अर्थ उरलेले तीन आहेत त्या त्याच्याशी रिलेटेड आहेत. पहिली जी आहे अशोक मेहता समिती, ही पंचायत राजशी रिलेटेड आहे. त्यानंतर थंगन समिती पण आहे आणि एल एम सिंघवी ही पण समिती आहे. जी नाही आहे ती आहे राजमन्नार समिती, कारण ही कशाशी रिलेटेड आहे तर केंद्र राज्य संबंध याच्याशी रिलेटेड ही स समिती आहे. त्याच्यामुळं ह्याचं जे बरोबर उत्तर आहे ते पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक वीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढे प्रश्न क्रमांक एकवीस, ग्रामसभेच्या रचनेतील अचूक वाक्यांचा समूह बनवा. तर याच्याशी रिलेटेड आपल्याला चार वाक्य आहेत जी की ग्रामसभेच्या रिलेटेड आहेत. आता यातलं पहिलं वाक्य काय सांगतं की गावातील सर्व प्रौढ नागरिकांची मिळून ग्रामसभा तयार होते. तर सर्व आहे का इथं? नाही, त्याच्यामुळे हे विधान चुकीचं आहे. सर्व नाही, मग कोण असतात तर ज्यांचं वय अठरा वर्ष पूर्ण आहे आणि जे हे मतदार यादीत ज्यांचं नाव आहे, ठीक आहे, मतदार यादीमध्ये ज्यांचं नाव नोंदलेलं आहे अशा लोकांचीच ग्रामसभा होते. त्याच्यामुळं ह्या सगळे प्रौढ नागरिक त्याच्यामध्ये नसतात. त्याच्यामुळं प जे विधान ए आहे ते चुकीचं आहे. विधान बी काय आहे, अठरा वर्ष पूर्ण करणारा प्रत्येक मतदार ग्रामसभेचा सभासद बनतो. आता अठरा वर्ष पूर्ण आणि मतदार हे दोन्ही पण पाहिजे, ठीक आहे, आणि तो ग्रामसभेचा सभासद बनतो. त्याच्यामुळं विधान बी जे आहे ते पण बरोबर आहे. त्यानंतर विधान सी काय आहे, ग्रामसभेला निवडणूक असते. तर ग्रामसभेला निवडणूक असते का? नसते. ग्रामपंचायतीला निवडणूक असते, ग्रामसभेला नसते. आणि पुढचं जे विधान आहे ते डी आहे, ग्रामपंचायतीचे सर्व मतदार ग्रामसभेचे सभासद असतात. जे मतदार असतात ते सभासद असतातच. त्याच्यामुळे इथं काय विचारले, अचूक वाक्यांचा समूह निवडा, जे की आहे बी आणि डी. पण बी आणि डी असणारा इथं एकही ऑप्शन नाही आहे, त्याच्यामुळं अगेन हा सुद्धा प्रश्न आयोगाने रद्द केलेला आहे, कारण ह्याचा योग्य पर्याय आपल्याला इथे सापडत नाही. पुढे प्रश्न क्रमांक बावीस, त्र्याहत्तराव्या संविधान संशोधन आणि अधिनियम एकोणीसशे त्र्याण्णव अनुसार ग्रामपंचायतींना देण्यात आलेल्या नवीन जबाबदाऱ्या, म्हणजे जे त्र्याण्णवला जी त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती झाली त्याच्यानुसार जे ग्रामपंचायतींना अधिकार देण्यात आले किंवा जे नवीन जबाबदाऱ्या दिल्या त्याच्याशी रिलेटेड हा प्रश्न आहे. जे की आपल्याला माहिती आहे स्थानिक स्वराज्य संस्थांना कुठले विषय दिलेले आहेत, जे की राज्यसूचीतले विषय आहेत, त्याच्याच हे आपण काय केलं होतं, ग्रामपंचायत किंवा मग महानगरपालिका असतील ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत ह्यांच्याकडे काही अधिकार आपण राज्यसूचीतील वर्ग केलेले आहेत किंवा दिलेले आहेत ते त्यांच्याकडे. तर मग जी संविधान हे दुरुस्ती झाली त्र्याहत्तरावी, त्याच्यानुसार कुठले दिले, खाली विधानं दिलेली आहेत. विधान ए काय सांगतं, भूमी सुधार कायदा लागू करणे, तर हे दिले का? हो, हे दिलेले आहे, त्याच्यामुळं विधान ए बरोबर आहे. त्यानंतर विधान बी, वनोद्योग लघु व कुटीर उद्योगांचा विकास करणे, हे पण बरोबर आहे. त्यानंतर विधान सी आहे, तांत्रिक आणि व्यावसायिक शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देणे, हे पण बरोबर आहे. आणि जे विधान डी आहे ते आहे गावातील जनतेसाठी मनोरंजनाची व्यवस्था करणे, तर हे मनोरंजनाची व्यवस्था ग्रामपंचायतीचं कर्तव्य आहे का, तर हे कर्तव्य नाही आहे, त्याच्यामुळे विधान डी जे आहे ते चुकीचं आहे. आणि खाली प्रश्न काय विचारला आहे, वरीलपैकी कोणता किंवा कोणते वाक्य बरोबर नाही, म्हणजे ए बी सी बरोबर आहे आणि डी नाही आहे, त्याच्यामुळे ह्याचं प उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, फक्त डी हे जे विधान आहे ते बरोबर नाही आहे. पुढे प्र प्रश्न क्रमांक तेवीस, प्रत्येक राज्याला महाधिवक्ता असावा असे कोणत्या कलमात नमूद केलेले आहे? म्हणजे महाधिवक्त्याचं काही इथे गेले कलम आपल्याला विचारले, जे की हा रिपीटेड रिपीट झालेला प्रश्न आहे. भरपूर वेळा आपल्याला हे महाधिवक्ता असेल किंवा महान्यायवादी असेल किंवा मग जे हे आहेत त्यांच्याशी रिलेटेड आपल्याला असे बरेचसे प्रश्न आहेत की जे फिरवून फिरवून विचारलेले असतात. म्हणजे एकतर तोच प्रश्न ॲज it is विचारला जातो किंवा त्या प्रश्नाची आधी कलम विचारतात मग नंतर त्याची तरतूद विचारतात किंवा आधी तरतूद देतात आणि नंतर त्याचं कलम विचारतात. हे आयोगाचा ट्रेंड आहे. त्याच्यामुळं ह्याचं जे उत्तर आहे ते की राज्याचा महाधिवक्ता, जे की आपल्याला डायरेक्ट माहिती आहे कलम एकशे पासष्ट, त्याच्यामध्ये महाधिवक्त्याची तरतूद दिलेली आहे. त्याच्यामुळे तेवीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढे जाऊयात प्रश्न क्रमांक चोवीस, भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे खालीलपैकी कोण सदस्य होते होते असं विचारले. आता वर वल्लभभाई पटेल होते का? नव्हते. जवाहरलाल नेहरू हे पण नव्हते आणि राजेंद्र प्रसाद हे पण नव्हते. तर कोण होते? अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, जे की आहे चोवीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक पंचवीस, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य ब्रिटिश राज्यघटनेतून घेतलेले नाही? म्हणजे ब्रिटिशांकडून आपण काय काय घेतलं आणि कोणतं घेतलं नाही ह्याच्याशी रिलेटेड हा प्रश्न आहे. जे काही सरकारचं संसदीय स्वरूप हे आपण पार्लमेंटरी फॉर्म जो आहे तो आपण ब्रिटिशांकडूनच घेतला, यालाच दुसरं नाव वेस्टमिनिस्टर हे फॉर्म असं पण आहे. त्यानंतर सरकारचे मंत्रिमंडळ स्वरूप कॅबिनेट आपल्या ह्याला कायदेमंडळाला जबाबदार हे पण आपण ब्रिटिशांकडूनच घेतलं आणि रूल ऑफ लॉ म्हणजेच कायदेशीर राज्य हे पण आपण ब्रिटिशांकडून घेतलं. आता कोणते घेतलेले नाही असं विचारलं ते आहे समवर्ती सूची, हे कोणाकडून घेतलं आहे आपण? तर ते ऑस्ट्रेलियाकडून घेतलेले आहे. ठीक आहे.
त्याच्यामुळं ऑस्ट्रेलियाकडून घेतलेलं आहे. पर्याय क्रमांक चार हे काय ह्याचं उत्तर योग्य आहे, कारण ते ब्रिटिश राज्यघटनेतून आपण घेतलेलं नाही. तेव्हा पंचवीसचं उत्तर आहे चार. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि या प्रकारच्या आणखीन असे व्हिडिओ बघायचे असतील तर इथे राईट साईडला ज्या दिलेल्या आयकॉनवर क्लिक केलं तर दोन हजार सतरापासून दोन हजार चोवीसपर्यंत जेही काही पॉलिटीचे प्रश्न विचारले गेले होते त्याच्याशी रिलेटेड आपण व्हिडिओची सिरीज घेऊन आलेलो आहे. तुम्ही इतरही व्हिडिओ तिथे क्लिक करून पाहू शकता. धन्यवाद.